नाशिककरांनो सावधान, पुन्हा एकदा शहरामध्ये बिबट्याची दहशत पाहायला मिळते. शहरातील विविध परिसरांमध्ये बिबट्याचं दर्शन होत आहे. मागील गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरासह परिसरात बिबट्याचा मुक्त संचार वाढत असल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. पंधरा दिवसापूर्वी शहरातील बापू पुलाजवळ असलेल्या संत आसाराम बापू आश्रमात बिबट्याचा मुक्त संचार पाहायला मिळाला. त्या पाठोपाठ आता मंगळवारी देखील नाशिक शहरालगत असलेल्या म्हसरूळ अडगाव मळे परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं नागरिकांनी सांगितलंय. नागरिकांना बिबट्या दिसल्याने परिसरात बिबट्याची दहशत पसरली आहे. नागरिक भयभीत झाल्याचं देखील बघायला मिळतंय. मखमलाबाद परिसरात बिबट्या दिसल्यानंतर आता लगतच्याच भागात बिबट्याचा मुक्त संचार होत असल्याने नागरिकांसह शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शेतात बिबट्याच्या पंजांचे ठसे दिसून आल्याने शेतात दिवसाही काम करताना भीती वाटत असल्याचं कामगार आणि शेतकरी बोलतायत. त्यामुळे वन विभागाने लवकरात लवकर पिंजरा लावून बिबट्यास जेरबंद करावे अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जाते. Bureau report, nine news Maharashtra.